लोकांचं प्रेम अधुरं राहिलं तर आयुष्यभर रडतात. आमचे तर स्वप्न जळून खाक झालेत, आम्ही काय केलं पाहिजे? Welcome to Bhausaheb Ankita vlog. चाललोय कामाला, बघू आज पेरायला जायचंय, काय नियोजन होतंय. आज काय गाडी नाही चालवली, जाऊन द्या. बघा चालत. हा काकांचा गेवड्याचा प्लॉट आहे. तण झालं तर त्याच्यामुळे ह्याच्यावर थोडं दुर्लक्ष झालं, पण आता अख्खं तण काढलंय माणसाला आपण. आणि आता आपल्याला ह्याच्यातली जी मका दिसते ना, ती अख्खी मका खोडायची आणि तिकडं आपल्या शेडवर नेऊन टाकून अख्खं मकाचं ते कसताना बाजूला काढायचं आहे. आज हे आपलं काम आहे. काका नाही आज एकटाच आहे, पण हे आज पूर्ण करायचं आहे काम. गेवड्याला शेंगा आहेत, पण सध्या मावाही पडलाय. हे सगळं काम झालं, औषध मारून क्लिअर करता येईल त्याला. खोडून झाले मित्रांनो आपले सगळे. आणि आपण बघा ही अशी मधली मका पण तोडली, निम्म्यात आले तोडीत. आता जेवण केलंय, जस्ट जेवण केलंय. आता आता पुन्हा तोडायचे. सगळं काम झाले आता मित्रांनो. एवढी एक गोणी कंस सापडले मागणं. आता ती कंस घेऊन झालं. आता पाच वाजले, आता जायचं. बघू काका काय म्हणते. सहाला सुट्टी आपली. चला बाय. चला मित्रांनो, आता सुट्टी झाली, चाललोय घरी. चलत आहे आज. का- काकाची गाडी पण त्यांना त्या कामाला बाई आहेत ना, त्या सोडवायला जायचे. आज झाली लवकरच सुट्टी, चाललोय.